आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यातील युवा नेते प्रवीण कदम यांची नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभागपदी निवड. आता बातमी विस्ताराने. नवी मुंबई ठाणे येथील लोकप्रिय युवा नेते प्रवीण कदम आपल्या सर्वांना परिचित आहेतच. त्यांचा ओढा सतत सामाजिक कार्य करण्याकडे असतो. सामान्य माणसांना न्याय मिळावा यासाठी ते कायमच झटत असतात. चंदनाचा सुवास फार काळ लपून राहत नाही याचीच प्रचिती म्हणजे सामान्यांसाठी झटणारा, त्यांच्यासाठी कायम मदतीसाठी तत्पर असणारा नेता म्हणजे प्रवीण कदम. त्यांच्या याच कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभागपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. श्री शशिकांत शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, विधान परिषद सदस्य, माननीय जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते प्रवीण कदम यांना ही जबाबदारी देण्यात आली. डॉक्टर मंगेश आमले, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, नवी मुंबई. श्री अशोक सूर्यवंशी साहेब, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांचासुद्धा हातभार लागला आहे. यावर दोन शब्द व्यक्त करताना प्रवीण कदम म्हणाले, या पदाची जबाबदारी सांभाळताना निश्चितच जोमाने काम करण्याची ऊर्जा प्राप्त झाली आहे. मी नेहमीच सामान्य लोकांसाठी सतत प्रयत्नशील राहिलो आहे. तसाच प्रयत्न माझ्या भविष्यातही राहील असा मी शब्द देतो. माझा प्रयत्न याआधीही असाच होता आणि यापुढे पण गरज पडली तर अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचे कामही मी चोख करेन. पण यामुळे माझे पक्षाकडे दुर्लक्ष होणार नाही याची खबरदारी मी नक्कीच घेईन. त्यांना मी नाराज करणार नाही. त्यांच्या या जबाबदारीसाठी त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना अगणित शुभेच्छा. धन्यवाद.